राम राम मंडळी, तर आपण आलो आहो आज एका शेतात. कारण कारण रात्री झाला भयंकर पाऊस. इतका पाऊस झाला की हे पाहू शकता तुम्ही, रुईखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला. भयंकर अवकाळी पाऊस झाला. अवकाळी पावसामुळे हे पाहून घ्या तुम्ही, पूर्ण गहू झोपलेल्या स्थितीत आहे. एकदम असाही झोपलेल्या स्थितीत आहे की आता या गव्हानं शेतकऱ्याला झोपून ठेवलं. कारण हे पहा तुम्ही काय परिस्थिती आहे, इतकी भयंकर परिस्थिती आहे. म्हणून हा एक GOPI KI TOPI या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपण काही शेतकऱ्याचे प्रश्न असले तर म्हणजे करतो आपण, मांडतो समजा. तर हे बघू शकता तुम्ही. अरे राम प्रभू, कैसा रे, कैसा करेगा रे तू. हा पहा मक्का, मक्का जर एवढं धष्टपुष्ट पीक जर आज झोपू शकते तर हा गहू काय. हा पहा केळी, केळी तुम्ही पाहसान सगळे पानं फाट तूट होऊन आता काही केळ्या पडल्या असतील, झोपल्या असतील, जे चांगल्या घळं लागलेल्या अवस्थेत आहेत त्या तर शंभर टक्के झोपल्याच असतील. हा, त्याचनंतर पहा इकडे बघून घ्या तुम्ही हा गहू. अरे रे रे रे, हा गहू पहा. आता शेतकऱ्याचं दुःख कोणा कोणाला सांगावं रे वा, कोणच सांगावं, कोणाला सांगावं सांगा. आता या शि कसं तरी चांगला गहू उभा असता तर हार्वेस्टर आलं असतं, फटकन गहू काढून झाला असता कमी पैशात. आता याले मजूर सांगा, सोंगा, त्याला थ्रेसर सांगा, काढा आणि म्हणजे पिकाची सगळी बटई करा. पहिले तर शेतकऱ्याच्या पिकाची बटई होतेच, काऊन की मजुरी परवडत नाही, काही नाही. त्यानंतर मजूर तर भेटत नाही वेळेवर, मग अर्धं पीक वावरात सडते, अर्धं घरात येते. त्यात असा हा जर अवकाळी पाऊस आला तर तुम्ही पाहू शकता परिस्थिती काय आहे. तर रामा रामा रामा, अरे रे रे, दुःख वाटते रे लका, काहीच करू शकत नाही. देवा, तू जर तो माणूस असता किंवा असता दिसला असता तर तुझ्यावर नक्की केस केली असती, तुझ्यासंग भांडलो असतो. पण आता इलाज नाही रे, काय करावं, दुःख होते म्हणाले, पण आता शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही आहे. असं आहे आता हे. क- आता शेतकरी कोण्या परिस्थितीत जगते आणि त्यात सरकारनं कर्ज मंजूर के क- ना कर्ज म्हणते माफ करत नाही, काही नाही. आता सांगा, पाहून घ्या तुम्ही. अरे बापा रे, जिकडे पायसान तिकडे फक्त नुकसानच नुकसान दिसते. काही खरं नाही रे बा देवा, काही खरं नाही.